गोविंदा रे गोपाला, तुझ्या घरात नाही पाणी, मच गया शोर अशा एकापेक्षा एक भन्नाट गाण्यांवर थिरकत अक्षयदादा जाधव युवा मंच व अश्वमेघ फाउंडेशनच्या वतीने चाकण येथे आयोजित करण्यात आलेली खेड तालुक्यातील सर्वात भव्य दहीहंडी श्री साई गोविंदा पथक मुंबई यांनी सहा मानवी मनोरे रचून उशिरा फोडली. पुणे नाशिक महामार्गावरील ग्रँड सेंट्रल मैदानावर युवक नेते अक्षय जाधव यांच्या नेतृत्वाखाली अक्षय जाधव मित्रमंडळाने या भव्य दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सवानिमित्त उपस्थित राहिलेल्या सिने अभिनेत्री बॉईज 3 फेम विदुला चौगुले, 36 गुणी जोडी फेम अनुष्का सरकटे आणि लग्नाची बेडी फेम सायली देवधर ह्या विशेष आकर्षण ठरल्या. तर लावणी फेम नृत्यांगना सायली पवार मुंबईकर ग्रुपच्या दिलखेच अदाकारीने उपस्थित नागरिकांनी आणि हंडी फोडणाऱ्या गोविंदांना जल्लोषपूर्ण वातावरणात लाभ घेतला. विजेत्या श्री साई गोविंदा पथकास मुख्य बक्षीस म्हणून रोख 5,55,555 रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. तर दहीहंडीला सलामी देणाऱ्या पथकांना जाहीर करण्यात आल्याप्रमाणे रोख रकमेसह गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. माहिती अश्वमेघ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष युवा नेते अक्षय जाधव यांनी दिली. या कार्यक्रमानिमित्त भव्य मंडप, आकर्षक विद्युत रोषणाई, लक्षवेधी फलक आदींची मोठी रेलचेल होती. खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते श्रीकृष्ण पूजन करून या उत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी तालुक्यातील नामवंत राजकीय नेत्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती.